रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की अर्णवला भेटण्यासाठी ईश्वरी आलेली असते. ईश्वरी आल्यानंतर अर्णवने तिच्यासाठी अजून एक नवीन सरप्राईज गिफ्ट दिलेलं असतं. त्याने तिच्या स्वप्नांची किल्ली म्हणजेच क्लाउड किचनची चावी तिच्या हातामध्ये गिफ्ट म्हणून दिलेली असते. त्याने क्लाउड किचनची जी जागा आणि स्पेस आहे ते अर्णवने ईश्वरीला गिफ्ट केलेलं असतं आणि त्याचीच ती किल्ली तिच्या हाती ठेवलेली असते. ती म्हणते, सर हे काय आहे? अर्णव म्हणतो, तुझ्या नवीन स्टार्टअप म्हणजे नवीन क्लाउड किचनची ही चावी आहे. तो खूप आनंदी असतो आणि त्याने ईश्वरीसाठी सर्व काही गोष्टी आता केलेल्या असतात. इकडे आपल्याला पाहायला भेटते ईश्वरी घरी आल्यानंतर राकेशही तिथे आलेला असतो. राकेश म्हणतो की हे सांगणं खूप अवघड असतं आणि ॲक्च्युअलमध्ये वर्क करणं खूप अवघड असतं अगं, असं तो म्हणतो. ईश्वरी म्हणते, कोणाबद्दल बोलताय? राकेश डायरेक्टली म्हणतो, तू अर्णवला भेटायला गेला होतात ना तुम्ही? त्यानंतर ती म्हणते की तुम्हाला कसं माहिती मी अर्णव सरांना भेटायला गेली होती ते?